बिहारमधील महाबोधी महाविहाराच्या संपूर्ण व्यवस्थापनाचा ताबा बौद्ध समाजाला मिळावा या मागणीसाठी murtijapur येथे बौद्ध बांधवांनी शांततामय मोर्चा काढला. विविध संघटनांचा सहभाग असलेल्या या मोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. बिहारच्या बोधगया येथील ऐतिहासिक महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या ताब्यात यावे या मागणीसाठी murtijapur येथे बौद्ध बांधवांनी शांततामय मोर्चाचे आयोजन केले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या या मोर्चात ग्रामीण व शहरी भागातील बौद्ध समाजाच्या संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि धार्मिक पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मुख्य रस्त्यावरून पुढे जात मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी शांततामय पद्धतीने घोषणाबाजी करत सरकारला आपल्या मागण्यांची जाणीव करून दिली. धम्मसम्राट चॅरिटेबल ट्रस्ट मंगरूळ कांबे यांच्या वतीने आयोजित या मोर्चात भंते शीलानंद, भंते नागसेन थेरो, भंते राहुल, भंते रेवत बोधी, भंते आनंद आणि भंते बट्टीसेन यांची प्रमुख उपस्थिती होती. बौद्ध समाजाच्या या आंदोलनाला व्यापक पाठिंबा मिळत असून सरकारने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी केली जात आहे. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली murtijapur शहर ग्रामीण व माना पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सुरक्षेची जबाबदारी पार पाडली. देशभर बौद्ध समाज या मागणीसाठी एकवटत असून सरकारने याबाबत त्वरित निर्णय घ्यावा असा पुनरुच्चार murtijapur येथील बौद्ध बांधवांनी केला आहे.
जगातील बौद्ध बांधवांना नमो बुद्धाय, जय भीम. मी भिक्खू धम्मविचयो murtijapur या ठिकाणी आज होत असलेल्या या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समानार्थ इथे काढलेल्या मोर्चामधून आवाहन करतोय की या जगभरामध्ये महाबोधी महाविहार हे खूप गाजलेले विहार आहे, नामवंत विहार आहे, ज्या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्धाला बोधी प्राप्त झाली आणि हे महाबोधी महाविहार आज बौद्धांच्या ताब्यात नाही. सर्व धर्मांची जी पण मंदिरे आहेत ते ते त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात आहे, म्हणजेच त्या लोकांची तिथे मालकी आहे. पण आम्ही बौद्ध असून आमची पूर्णपणे मालकी महाबोधी महाविहारावर नाही. जो ॲक्ट होता एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जो ॲक्ट लागू झाला होता तो ॲक्ट विरोधी आहे, ब्राह्म ब्राह्मणशाही त्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तो ॲक्ट आम्हाला मान्य नाही. त्या ठिकाणी चार बौद्ध लोक आणि चार गैरबौद्ध लोक सदस्य म्हणून घेण्यात आले आहेत आणि ते आम्हाला मान्य नाही. त्यामध्ये नऊही आमचे सदस्य असावे.
murtijapur तालुका एस डी ओ साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलं आणि या ठिकाणी उपस्थित सगळे अ, भिक्खू संघ आणि वंचित बहुजन आघाडीचे अ, सर्व विंग्स, महिला आघाडी, युवक आघाडी, भारतीय बौद्ध सभा आणि सर्व बौद्ध उपासिका आणि उपासक या सर्वांनी आम्ही murtijapur तालुक्याच्या वतीने एस डी ओ साहेबांच्या वत-, अ, स- माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला आणि राष्ट्रपती यांना निवेदन दिले की जे बौद्धगयाचं महाबोधी महाविहार आहे ते या बौद्ध बांधवांच्या ताब्यात आलं पाहिजे. कारण की जसं आपण पाहिलं, जे मुस्लिम समाज आहे त्यांच्या समाजावर मस्जिदीवर तेच राहतात, त्यांचाच अधिकार असते आणि हिंदू धर्माचे जे काही मंदिर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू धर्माचा ताबा आहे. तसं आमचा बौद्धांचं जे एक असं म्हणणं आहे की या सरकारने जे आमचं बौद्धाचं जे बौद्धगयामधील जे बौद्ध महाबोधी बौद्ध विहार आहे ते आमच्या बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं.